आरोग्य, प्रत्येकानं आपली आपल्या कुटुंबाची काळजी घेणं गरजेचं आहे. धकाधकीचं आयुष्य आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. आज जरी तुम्ही शंभर टक्के निरोगी असाल, उद्या काय होईल सांगू शकत नाही. काहीतरी स्वतःसाठी, आरोग्यासाठी सेव्हिंग म्हणून काही गोष्टी केल्या पाहिजेत, परंतु त्या होतात का? आपण नाही तिथं पैसे खर्च करतो, कदाचित आपल्याकडून नकळत पैसे खर्च सुद्धा होतात. पण ज्या ठिकाणी सेव्हिंग करणं गरजेचं आहे, मग घरात ज्येष्ठ आई वडील असतात, बायको मुलं असतात, आपल्या स्वतःवर सगळ्यांची जबाबदारी असते. पण आम्ही कधीच आपण ना इन्शुरन्स काढतो, ना हेल्थ इन्शुरन्स काढतो, ना कुठली मेडिक्लेम पॉलिसी काढतो. आज हॉस्पिटलमध्ये जा, सहज जरी ऍडमिट तुम्हाला करायचं म्हटलं तर पहिल्यांदा विचारतात तुमची मेडिक्लेम पॉलिसी आहे का? याचा अर्थ तुमचा कुठलाही आजार असू द्या, हॉस्पिटलचं ठरलेलं असतं याला एक दीड लाख रुपयाला बरोबर कापायचं म्हणजे कापायचं. आता मी हा कापायचा शब्द कशासाठी वापरला? तुमच्याकडून सहज पैसे घेतात का? हे ऑपरेशन केलंय, ते ऑपरेशन केलंय, याच्यात औषधं वगैरे जास्त खर्च आलेला आहे, तिथं ट्रीटमेंट महत्वाची होती म्हणून हे ऑपरेशन केलं वगैरे वगैरे सांगून फक्त गोळ्या औषधांवर का असेना, तुम्हाला गरज नसताना त्या एसी रूमची किंवा आयसीयूची तरी तिथं टाकलं जातं आणि बरोबर चार पाच दिवसाचं बिल एक दीड लाख रुपये कर केलं जातं. अचानक घडलेली घटना असते, आपल्याकडं तशी तरतूदही नसते आणि त्या दृष्टिकोनातून आपण विचार सुद्धा केलेला नसतो. मग आता याच्यावर पर्याय काय? मेडिक्लेम पॉलिसी किंवा हेल्थ इन्शुरन्स. आपण पॉलिसीच काढतो, पहिल्यापासून सवय आपल्याला झालेलीच आहे, काढा एल आय सी. आता वेगळ्या वेगळ्या मार्केटमध्ये इन्शुरन्सच्या कंपन्या आल्या, पण आयुष्याच इतकं इन्शुरन्सचं झालंय. गाडीचा इन्शुरन्स झाला, दुकानाचा इन्शुरन्स, घराचा इन्शुरन्स, माणसांचा इन्शुरन्स, आता हेल्थ इन्शुरन्स. पण ह्या गरजेच्या आणि महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि हेल्थ इन्शुरन्स किती महत्वाचा आहे, तुम्ही जर एक दोन वर्ष पाठीमागे गेला तर तुम्हाला कोविड नाईन्टीनचा काळ आठवेल, कोरोनाचा काळ. आणि त्याच्यामध्ये सहज गेला, वास आला नाही म्हणून ऍडमिट झाला, कोविड पॉझिटिव्ह झाला, नुसता पॉझिटिव्ह झाला म्हणून इतका घाबरून गेला की त्याचं बिल हॉस्पिटलनं लव्ह लेटर लाख दीड लाख रुपयाचं दिलं. ज्यांच्याकडं मेडिक्लेम पॉलिसी किंवा इतर पॉलिसीज होत्या किंवा ज्यांच्याकडं पैसे होते तेच वाचले, खिशातून काही घालावं लागलं नाही. आणि समजा पैसे घातले सुरुवातीला तरी ते रिफंडेबल तुम्हाला इन्शुरन्सच्या माध्यमातून मिळाले सुद्धा.
आज आपण शेताचा अर्थात पिकाचा विमा काढतो, सगळ्या गोष्टीची भरपाई मिळते. मग ह्या गोष्टी सुद्धा का आपण विसरायच्या, का त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं? हाच मुद्दा घेऊन मी आपल्या समोर आलेलो आहे. मी नेहमी सांगत असतो तुम्हाला की तुम्ही स्वतःच्या आरोग्याची किंवा निरोगी राहण्याची काळजी घ्यावी. सकाळी उठावं लवकर, योगा, प्राणायाम, जिम तुम्हाला जे अपेक्षित असतं. तुम्ही कुठल्याही वयाचे असू द्या, आता बंधन राहिलेलं नाही. कुठल्याही वयामध्ये हार्ट अटॅक सारख्या घटना, डायबिटीज सारख्या घटना किंवा अजून वेगळे वेगळे आजार तुम्हाला कधी शरीराला स्पर्श करतील सांगता येत नाही. आणि त्याच्यात जो गुरफटलेला माणूस असतो तो फार भयानक असतो. म्हणून हेल्थ इन्शुरन्स याच्याबद्दल मला काही पाच सहा मुद्दे आहेत जे की तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. जर माझ्या या व्हिडिओचा फायदा तुम्हाला झाला, तुम्ही जर आजपर्यंत नाही काढला, मी सुद्धा नाही काढला खरं सांगायला काय, परंतु कुठंतरी आपण काळजी घेऊन काही गोष्टी ह्या स्वतःसाठी परिवारासाठी कर म्हणजे करणं गरजेचं आहे. कदाचित तुम्ही माझ्याकडे पाहत असाल, सगळेच पाहतात, ठीक आहे, पण त्याला आता पर्याय नसतो. कारण अडचणीच्या काळात मदतीला कोण येत नसतं आणि जे आपल्यावर अवलंबून असतात, एकतर आपल्याला नाव ठेवणार, आपल्यातला कमीपणा शोधणार, तुम्ही कसे नालायक होता हे शंभर टक्के प्रूव्ह करून देणार, आणि नाहीच काही जमलं तर सगळं तुमच्यावर ते थोपवणार. आता ह्या परिस्थितीमधून कसं जायचं? मग वैफल्यग्रस्त अवस्थेत, टेन्शनमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये जगायचं का? तर त्याला एक पर्याय आहे की आपण पर्यायी काहीतरी तडजोड केली पाहिजे आणि ती हेल्थ इन्शुरन्सच्या निमित्तानं मला असं वाटतं तुमच्या आयुष्यामध्ये थोडा आधार देणारी गोष्ट आहे. म्हणून पहिला मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे की परिवारामध्ये जर आजार असेल, काय हेल्थ इन्शुरन्स गरज गरजेचं आहे. अचानक एखादा आजार उद्भवला किंवा एखादी काही गोष्ट घडली, आजारपणाचं जर कारण आलं तर पैशाचं काय होतं? आपण हॉस्पिटलमध्ये पैसे घालवतो किंवा ऍडमिट होतो, त्याचा परतावा मिळतो का? नाही मिळत, कुणालाच नाही मिळत. पण मेडिक्लेम असेल तर किंवा तुमचा हेल्थ इन्शुरन्स असेल तर तुम्हाला कदाचित ते पैसे वापस मिळू शकतात. वर्षानुवर्ष आपल्याला एक सवय की पैसे साठवून ठेवायची किंवा जी काही साठवून ठेवलेली आपली जमापुंजी असेल, मग ती तुम्ही बँकेत ठेवलेली असेल, एफ डी केलेली असेल, अजून कुठल्या माध्यमातून ठेवलेली असेल, काय करायचं त्या पैशाचं? कधीतरी ते उपयोगात आले पाहिजेत याच्यासाठी ठेवले असतात काहीतरी सेव्हिंग म्हणून. पण अशा एखाद्या आजाराच्या किंवा याच्यात ते जर पैसे गेले तर नंतर काय करणार, कुणाच्या हातानं म्हणजे कुणाकडे बघणार ह्या सगळ्या गोष्टी? तर ते पैसे तुम्हाला योग्य पद्धतीनं वापरणं गरजेचं आहे किंवा वापरता आले पाहिजे, एवढं मला या माध्यमातून सांगायचं आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस तुमच्या खिशात पैसे नसतात, तुमच्या हातात पैसे नसतात, त्याच्यामुळं तुम्ही म्हणजे काहीच करू शकत नाही आणि तुम्ही कॅशलेस होऊन जाता, म्हणजे तुमच्याकडे दुसरा पर्याय नसतो. पण तुम्ही तीच केलेली सेव्हिंग किंवा केलेली नसलेली सेव्हिंग जर समजा तुम्ही हेल्थ इन्शुरन्स काढला तर शंभर तुम्ही शंभर टक्के तुम्ही कॅशलेस हे सगळ्या गोष्टी करू शकता. त्यांचे जे काही कार्ड्स असतील, त्यांच्या काही सवलती असतील, तुम्हाला ज्यांनी इन्शुरन्स काढायला मदत केलेली असते किंवा काढायला लावलेली असते, ही सगळी माणसं तुम्हाला मदत करू शकतात. पण ते कशी, जर तुम्हाला त्याचं गांभीर्य असेल तर. अन्यथा जवळची माणसं अचानक फक्त खर्चाकडे पाहून जर दुर्लक्ष केलं तर त्याचे म्हणजे परिणाम वाईट होऊ शकतात. एक उदाहरण देतो, एस टी असते किंवा कुठलंही वाहन घ्या, जर अचानक एखादी अपघाताची किंवा दुर्दैवी घटना घडली तर त्याला एक मार्ग असतो. तो मार्ग कुठला असतो माहिती का? त्याला संकटकालीन मार्ग म्हणतात, जिथून तुम्ही पळवाट शोधू शकता. तुम्ही एखाद्या नवीन कन्स्ट्रक्शन बिल्डिंग मध्ये जा, मोठी बिल्डिंग असते, तिथं सुद्धा काही फ्लॅट हे रिकामे ठेवलेले असतात, रेफ्युजी एरिया असतो तो. ते का ठेवलेले असतात, त्याच्या मागचं कारण काय? प्रत्येक बिल्डिंगला डक असतात, त्याचं कारण काय? तर ती पर्यायी केलेली व्यवस्था असते. आणि मला असं वाटतं ह्या गोष्टी तुमच्या कदाचित या उदाहरणावरून म्हणजे लक्षात येऊ शकतात. म्हणून अडचणीच्या काळात, संकटकालीन परिस्थितीमध्ये तुम्हाला या हेल्थ इन्शुरन्सचा माझ्या मते नक्कीच फायदा होऊ शकतो. प्रवास करत असताना किंवा कुठं आपण बाहेर पडतो, कधी काही अपघाताची घटना असेल, नैसर्गिक असेल किंवा कृत्रिम असेल, अपघात हा सांगू शकत नाही, पण अपघात झाल्यानंतर सगळ्यात पहिल्या मदतीला तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कोण येऊ शकेल, तर ही इन्शुरन्स येऊ शकतो. त्याच्यासाठी आता ज्या गोष्टी कराव्या लागतात, करायच्या असतात, त्या करणं गरजेचे आहे. कारण तुमची पॉलिसी तुम्हाला म्हणजे मरणापासून वाचवण्यासाठी कदाचित मदतीला पडू शकते. अचानक तेवढा पैसा खर्च तुम्ही करणार, कसा करणार, कुठून करणार, हातावरची पोट असतात किंवा तेवढी सेव्हिंग केलेली नसते. मला असं वाटतं ही जी इन्शुरन्समध्ये जी गुंतवणूक केलेली असते त्या केलेल्या गुंतवणुकीचा तुम्हाला त्या ऍक्सिडेंटल त्या ठिकाणी बेनिफिट त्या ट्रीटमेंटसाठी अचानक पद्धतीनं मदत होऊ शकते. बराच वेळा क्षमतेपेक्षा मोठे आजार असतात आणि मोठ्या आजारामध्ये खर्च सुद्धा मोठा असतो. छोटे हॉस्पिटल मोठ्या हॉस्पिटलला रेफर करतात, मोठे हॉस्पिटल मोठ्या डॉक्टरांना रेफर करतात आणि मग त्या मोठ्या डॉक्टरांची फीस, कारण तो आजारही त्या पद्धतीचा असतो, त्याला खर्च लाखो रुपयाचा असतो. हॉस्पिटलमध्ये एंट्री केल्यापासून डॉक्टर ऑपरेशन करून किंवा दररोज तुमच्याकडे येऊन फेऱ्या मारतो, त्या प्रत्येक गोष्टीचा चार्ज त्या मोठ्या म्हणजे जो काही आजार झालेला असतो किंवा त्या मोठ्या ट्रीटमेंट हे झाले असते, हे सगळं तुम्हाला कुठून मिळेल? मला असं वाटतं त्याचं सुरक्षा कवच तुम्हाला नक्कीच मेडिक्लेम मधून मिळू शकतं. आता मेडिक्लेम मधून हे सगळं मिळू शकतं, पण आता इथं जास्त पैसे घातले तर मग बाकीच्या गोष्टी कशा काय चालवायच्या? तर याला सुद्धा टॅक्स बेनिफिट असतो, प्रीमियम मध्ये सूट म्हणजे होते आणि एका पॉलिसीमुळे तुमचे असंख्य फायदे सुद्धा होऊ शकतात. आता कुणाला किती काढायचे, कुणाला किती कव्हर घ्यायचंय, का शेवटी हेल्थ इन्शुरन्स हे तुम्ही तुमच्या परिवारासाठी घेतलेलं असतं, ते कव्हर असतं. आता ते पैसे वर्षाला तुम्ही हे करताय किंवा वर्ष दोन वर्ष जे काय असेल, समजा एखाद्याने एक कोटीची घेतली, त्याचा जो काही प्रीमियम असतो तो तुम्हाला भरावाच लागतो. पण ते जे पैसे भरावे लागतात किंवा भरलेले असतात त्या जर वर्षभरामध्ये, समजा वर्षाची घेतली असेल वर्षभरामध्ये, दोन वर्षाची घेतली असेल दोन वर्षामध्ये, समजा तुम्हाला काही झालं नाही असं गृहीत धरा, ते पैसे फक्त जातात. याचा अर्थ जर अचानक काही झालं तर तुम्हाला त्याचा फायदा सुद्धा होतो. पण तुम्ही हे बुडीत खातंय असं गृहीत धरून चला. कुठलाही माणूस असं नाही की भविष्यात काय होईल किंवा भविष्यात काय घडल याचा अंदाज जगातला कुठलाच माणूस बांधू शकत नाही. नाहीतर मग तुम्ही घराच्या बाहेर पडाल, आणि नाही जरी पडले तर तुम्हाला कुठेही काय होऊ शकतच की. म्हणून मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की बरेच वेगळी वेगळी लोक तुम्हाला संपर्क करत असतील किंवा नसतील, तुम्हाला तुमची काळजी असेल नसेल, परिवारासाठी, इतरांसाठी, घरातल्या कुटुंबासाठी आणि शेवटी जान है तो जहान है, या सगळ्यांसाठी तुम्हाला त्या हेल्थ पॉलिसीचा किंवा हेल्थ इन्शुरन्सचा किंवा मेडिक्लेमचा तुम्हाला जे गरजेचं वाटतं त्याचा नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये थोडा तरी फायदा होऊ शकतो. आणि मला असं वाटतं दोन रुपये घालवल्याशिवाय दहा रुपये मिळत नसतात, हा एक निसर्गाचा नियम आहे. अडचणीच्या काळात ती मदत तुम्हाला फार महत्वाची असते. मित्रांनो, वेगळा व्हिडिओ केलाय, वाटलं की काहीतरी वेगळं द्यावं, सांगावं, बोलावं म्हणून हा केलेला आहे. कदाचित आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा, इतरांना पाठवा. शेवटी जागरूकता किंवा एखाद्याला सुचवणं हे किंवा आठवणीत आणून देणं हे फार महत्वाचं असतं. याच्यात माझा काय फायदा जर तुम्ही शोधायला गेला तर सुतराम त्याच्यामध्ये फायदा नसेल, पण नक्कीच जेवढे व्हिडिओ पाहतील त्या सगळ्यांच्या किंवा त्यांच्या जवळच्या लोकांच्या हिताचं किंवा त्यांच्या आयुष्यात त्याला फायदा झाला तर चांगली गोष्ट आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कसं वाटलं हेही सांगा आणि इतरांना पाठवा. आणि तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.